आज आम्ही महाराष्ट्रातून बरेच संत महंत, वेगवेगळ्या एकशे पंचवीस संप्रदायातले वेगवेगळे अ, महंत मठाधीश या अयोध्येमध्ये भगवान प्रभू रामचंद्रांच्या या पुनीत पावनभूमीमध्ये रामललांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने आम्ही एकत्रित आलेलो आहोत. या ठिकाणी शासनाच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने, विश्व हिंदू परिषदेच्या वतीने एवं अयोध्येच्या जनतेच्या वतीने एवढं सुंदर आणि सुरेख व्यवस्थापन करण्यात आलेलं आहे की हे सर्व पाहिल्यानंतर एक मनामध्ये एक उल्हास, एक आनंदीचा आनंदाचा भाव आणि शरीर असं पुलकित होतं. वास्तविक पाहता मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु सो दशरथ अजर बिहारी. महाराज दशरथांची ही जी भूमी आहे, या भूमीमध्ये सर्व अमंगलांचे हरण केलं जातं आणि जे जे मंगल आहे ते ते तुम्हाला दान केलं जातं. ही इथं अमंगल येऊ शकत नाही, इथं सर्व मांगल्यपूर्ण आहे. आणि ती अनुभूती आज असं वाटतंय की कदाचित त्रेतामध्ये ज्या वेळेला राम असतील प्रत्यक्षात, त्या वेळेला ही भूमी कशी असेल. आज जर एवढा उल्हास आहे तर त्या वेळेला किती जनता आनंदित असेल, किती जनता प्रभावित असेल. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.